तर आजच्या व्लॉगमध्ये मी थंडीमध्ये कशी स्वतःची त्वचेची काळजी कशी घे घेते हे मी सांगितलेलं आहे. आणि फेसपॅकसुद्धा मी नेहमी थंडीमध्ये जो फेसपॅक लावते चेहऱ्याला तो देखील दाखवला आहे. त्यामुळे माझी त्वचा अशी मॉइश्चर छान राहते आणि तेच कारण असावं थंडीमध्ये माझी जास्त त्वचा काही फुटत नाही चेहऱ्याचं आणि छान ग्लो पण येतं माझ्या चेहऱ्याला आणि सुंदर दिसते त्वचा, अगदी मऊ तुकतुकीत होते. तर चला तर आजच्या व्लॉगला स्टार्ट करताना तुम्ही पहिला तो फेस पॅक बघा आणि मग स्टार्ट करूया व्लॉगला. हाय हॅलो नमस्कार, आजच्या आपल्या नवीन व्लॉगमध्ये सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते. I hope सर्वजण मस्त आणि मजेतच असाल. चला तर मग आजच्या व्लॉगला स्टार्ट करूया. पहिल्यांदा ह्या वाटीमध्येच मी सगळं करते एकत्र, वेगळं काय घेत नाही. एक चमचा मी इथं बेसन घेतला, थोडीशी हळदसुद्धा घेतली, घरातलीच मी वापरते जेवणामध्ये तीच घेतली. आणि हे आल्मंड ऑइल थंडी असल्यामुळं मी हेच वापरते, त्वचा शाईन करते ह्याच्यासाठी एक दोन तीन थेंब त्याचेसुद्धा घालून घेणार. आणि हे माझ्याजवळ क्लिन्झिंग मिल्क आहे, हे होममेड आहे, आमच्याच गावामध्ये बनवलेलं, त्यांच्याकडून घेतले. आणि हा स्क्रब आहे एव्हरीजचा, तोच मी घेतलेला आहे, जो माझ्याकडे अवेलेबल आहे तोच घेतला. आणि हे निवेयाचं आपलं हे मॉइश्चरायझर आहे तेच त्यामध्ये थोडं घातले, कसं हळदीनं ड्राय होते त्वचा म्हणून. आणि हे रेग्युलर आपलं दूध साई सकट घातले, शक्यतो मी कच्चं वापरते, आता माझ्याजवळ कच्चं नाही आहे म्हणून साधंच आपलं तापवलेलंच घातलं आणि ते व्यवस्थित मिक्स केलं मी. आणि चेहऱ्याला असं वरच्या दिशेने लावत होते, छान पद्धतीने मी लावून घेणार ते. आणि अशी छान पेस्ट त्याची अशी मौसूद महिम छान झाल्या आणि जाड असा लेयर लावून घेणार. आणि माझा लेयरसुद्धा लावून झाला, एक्स्ट्रा राहिले ते मिस्टरांना लावायला देईन म्हणून फ्रीजमध्ये ठेवून दिलं. आणि एकच नंबर मास्क झालेला आहे. आता माझं कट्ट्यावरचं पण सगळं आवरलेलं आहे. मुलांना मटकीची भाजी चपाती दिल्या आणि नाश्ता का आज स्किप केला, चहा चपाती खाल्ली. मिस्टरांचाच उपवास आहे, गुरुवार असल्यामुळे शाबू पण भिजत घातलाय, तो मी नंतर करून घेईन. आणि सकाळची तरी ऑलमोस्ट सगळी कामं आवरलेली आहेत आणि लोटून पण मी काढले. आता मी काय करेन, असाच मास्क ठेवणार, कारण माझं फरशी पुसायचं आहे अजून थोडंफार, इकडचं टेबल वगैरे क्लिनिंगचं काम आहे ते सुद्धा करणार आणि त्यानंतर मग धुणं धुणार. तोपर्यंत असाच मास्क मी चेहऱ्यावर ठेवणार आहे. आणि सोबतच ह्या मास्क म्हणजे आपल्याला मास्क लावून बसायला म्हणजे लागत नाही वेळ, तेवढ्यासाठी वेगळा वेळ काढून गप बसा आणि परत धुवा आणि बाकीची कामं राहायला नकोत ह्यासाठी मी असं करते. सोबत सोबतच हे लावल्यानंतर बसण्याची जे काय वीस पंधरा वीस मिनटं असतात तेवढ्या वेळात माझी बाकीची सगळीच कामं होणार, मग वेगळा वेळ त्याच्यासाठी मी काय काढत बसत नाही. तर असा मास्क तयार माझा झालेला आहे. चला सोबत सोबत कामं पण करून घेते. टेबल वगैरे स्वच्छता आहे अजून काम माझं.
आणि थंडीमध्ये असंच करते मी मास्क. ह्यामध्ये कोलगेट कधी कधी कोरफड वगैरे सुद्धा घालते, ते सुद्धा छान होतं. त्यामुळे स्किन पण कोलगेट आणि कोरफड घातल्यानंतर मी तर असंच करते, कारण कोरफडीमध्ये कसं मॉइश्चरायझरचा गुण जास्त असतो त्यामुळे. आणि बऱ्याचशा म्हणजे थंडीमध्ये तर त्वचेची मी अशीच काळजी घेते. आणि सोपा मास्क आहे, घरगुती पदार्थांनीच बनणार. तर इकडे टेबल क्लीन करून झाला, खुर्च्या वगैरे, आणि हा पण पोर्शन तुम्ही बघितलाच सोबत सोबत झालेला आहे. आणि काल हा आटा आणलेला आहे नेचर फ्रेश सुपर प्रीमियम आट्टा, एम पी काहीतरी आहे. तर हा मी यूज करतो आटा आणि छान अशा फुगतात चपात्या टंबडम. आणि सोबतच तुम्हाला मी एक गोष्ट दाखवणार आहे, चला तर मग. असा लुक केलेला आहे मी ॲक्च्युली बेडरूमचा, म्हणजे बेडचाच म्हणायला हरकत नाही. तर हे बेडशीट लोकल मार्केटमध्ये मिस्टरांनी घेतलं होतं आणि ते काल पांघरायसाठी काढलं, म्हटलं बेडशीट कसलं पांघरताय म्हटलं. आणि आजच मी हे अशा पद्धतीने घालून कसं दिसतं हे बघायसाठी असं घातलेलं आहे. तर तुम्हाला असा लुक कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर छान वाटायला लागले, कारण छोटे छोटे बदल केल्यानंतर किती लुक चेंज होतो. आणि तिथे आता जो काय माझा हे आहे कपाट आहे, जे मी साड्या वगैरे ड्रेस ठेवते, तिथे पण एखादा पडदा वगैरे लावायला लावीन. पण आता तर काय बजेट नाही तेवढं पैशाचं, त्यासाठी तिथे आता पडदाच लावला तरी छान दिसेल लुक. आणि खिडक्यांना तर काय लावून घेणारच आहे. आणि तिथलं फर्निचर होईल तर होईल म्हटलं, आणि आता पडदा तरी लावून घेऊया. तर असा काहीसा लुक दिसायला लागलाय. तर हा पार्ट पण क्लिनिंगला आलेला आहे आणि तुम्हाला मी असंच दाखवायला लागले. तर बघू शकताय आता मी फक्त चेहरा वॉश केलाय गार पाण्याने आणि थोडंसं काय केलंय मॉइश्चरायझर लावलं आणि लिप बाम फक्त लावलेला आहे. तर असा लुक दिसतो आहे. तुम्हाला काय यामध्ये चेंज वाटतंय काय कमेंटमध्ये सांगू शकता. मला थोडाफार चेंज वाटतंय, म्हणजे स्किन एकदम सॉफ्ट सॉफ्ट वाटायला लागल्या आणि थोडासा एक लेअर तरी टोन माझा फेअर झालेला दिसतोय मला. आणि हा मास्क मी नेहमीच लावते, तोच मी तुमच्याबरोबर शेअर केला. अशा पद्धतीने मी छान घरीच असा हेअर मास्क तयार करत असते, नेहमीच वेगवेगळे मास्क तयार करते. त्यातला एक दोन मी शेअर केलेलेच आहेत. आणि असेच घरगुती म्हणजे घरात जरी आपण असलो तरी स्किनची आपण काळजी करायला पाहिजे. आपली आपणच नाही काळजी केली तर कोण करणार काळजी, आपल्यालाच क-, करायला पाहिजे. कारण स्किन पण डॅमेज होता कामा नये. आणि स्पॉट स्पॉट थोडे आहेत ते माझं मला वाराफोड्या उठलेल्या लहानपणी त्याचे थोडे स्पॉट आहेत माझ्या चेहऱ्यावरती आणि ते काय जाणार नाही किती कोणतेही हे टेस्ट केल्या तरी माझे काही ते डाग कधीच जाणार नाही आहेत. तरी बाकीची जी काय म्हणजे स्किन आहे ती ऑलरेडी छानच आहे. आणि थोडंसं आता इथं केसाकडे इग्नोर करा, मी इथे अजून काहीही लावलेलं नाही आहे, म्हणजे हेअर कलर वगैरे राहिला आहे लावायचा, तो लावून घेईन आज किंवा उद्या तरी, आज तरी लावूनच घेणार आहे माझं मी दुपारी का होईना. आणि आज आहे अमावस्या, अमावस्याची पण पूजा आता करून घेईन मी. तर हॉलमधला जो का हा टिपॉय होता तो थोडा मध्ये क्रॅक गेला होता. आणि ह्या ज्या दोन मॅट आहेत त्या आमच्या ज्या डायनिंग टेबलवरती ज्या मॅट टाकल्यात चार, त्यातल्या दोन माड्या शिल्लक होत्या, त्याच मी इथे घातल्यात. तर लुकच त्याचा चेंज झाला आहे बघू शकताय. आणि क्रॅक पण नाहीच झाला आहे, म्हणजे आहे त्या जरी त्या पडूनच होत्या, म्हटलं असं बघूया म्हटलं कसं दिसतंय. आणि थोडा चेंज केला हॉलमध्ये परत बघा, हा जो काय सोफा होता तो इक हा इकडे होता आणि ही खुर्ची इकडे होती आणि ही खुर्ची इकडे होती. तर ह्या दोन्ही खुर्च्या हॉलमध्ये थोडा चेंज केला आज परत परत अशा समोरासमोर घेतलेल्या आहेत. आणि इकडे हे घेतलेलं आहे सोफा आणि बघू शकताय इकडे असं टी व्ही आणि असं आहे. तरी लुक आजचा असा दिसतोय. इथे मला एक छोटंसं फ्लॉवर पॉट म्हणतोय, म्हणजे लाईव्ह प्लांटचाच मी बनवणार आहे. लाईव्ह प्लांट माझ्या आहे काचेचं एक हे बाऊल, म्हणजे बरणी काय म्हणू शकतो आपण, वाज वगैरे म्हणतात बघा, फुलदाणी, त्या पद्धतीत काचेचं आहे. आणि इथे ते बांबू ट्रीसाठी यूज करत होतो आणि ते पडूनच आहे. आता बांबू ट्री ह्यामध्ये मिस्टरांनी चेंज केला आहे आणि तो ग्लास पॉट आहे तो माझा पडूनच आहे. आणि म्हटलं आता पडून आहे तर त्याचा यूज पण होईल आणि छान पण लुक येईल याचा. आणि इथे पण कोपऱ्यामध्ये मला काहीतरी म्हणजे प्लांटच असं असतं स्टँडचं त्या पद्धतीचं लागणार आहे, ते पण मी सर्च करेन आणि जेव्हा सजवेन तेव्हा तुमच्याबरोबर पण शेअर करेन. इथे बघते आज होते काय माझ्याकडून तो पॉटमध्ये कसं मी करणार आहे. माझे लाईव्ह प्लांट बाहेर आहेत त्यातलाच मी फुलाचंच घेणार आहे थोडे थोडे, आणि कसं सजवेन ते पण शेअर करते. चला पूजा करून घेते. पूजा झालेली आहे, आता मिस्टर फुलं काढतील आणि मगच मी घालणार, कारण अजून अमावस्येचं पण बाहेरची पूजा व्हायची आहे. आत्ता आयब्रोजला जाऊन आले, आयब्रोज करून दोन तीन दिवस झालेले, म्हटलं आज आज पूर्ण वेळ आपल्यासाठी देऊया म्हटलं. तर सकाळी तर थोडंफार फेस मास्क पण झाला आणि माझं आयब्रो पण झालेले आहेत. तर एक आयब्रो छोटे झालेले आहेत आणि एक आयब्रो इकडचे मोठे झालेले आहेत. त्याचं कारण म्हणजे मी करत होते घरी तेव्हा थोडे थोडे उड उडा म्हणजे इथून थोडे गेले होते, त्यामुळे ते शेप पण घेईना आता, ते पूर्ण असं वाढायला पाहिजे होते आणि विरळ पण झालेत माझे आयब्रो, त्यामुळे तसं झालेलं आहे. तर आता दवाखान्यामध्ये आलेलो आहे आम्ही छोट्या मुलग्याला घेऊन. काय झालं ते बघण्यासाठी नेक्स्ट ब्लॉग नक्की कंटिन्यू करा. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. Thank you.